बांगलादेशी रोहिंग्या जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यासंदर्भात भाजप नेते किरीट_सोमय्या यांनी आज पुन्हा amravati दौरा केलाय. त्यांनी amravati ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्यासोबत बैठक घेऊन या प्रकरणाची सखोल चर्चा केली. सोमय्या यांनी विदर्भातील चार जिल्ह्यात एकोणीस हजार सातशे बासष्ट बेकायदेशीर जन्म प्रमाणपत्रे दिल्याचा गंभीर आरोप केला आहे.
भाजपा नेते किरीट_सोमय्या यांनी amravati ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेतली. या बैठकीत त्यांनी amravati जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्यावर सहकार्य न करण्याचा आरोप केलाय. सोमय्या यांच्या मते amravati जिल्ह्यात एकूण पंधरा हजार जन्म प्रमाणपत्रांपैकी आठ हजार प्रमाणपत्रे बेकायदेशीर आहेत. राज्यात आतापर्यंत चाळीस हजार बनावट जन्म प्रमाणपत्रे रद्द करण्यात आली असून amravati, यवतमाळ, नागपूर आणि अकोला या चार जिल्ह्यात एकोणीस हजार सातशे बासष्ट बेकायदेशीर प्रमाणपत्रे असल्याचा दावा त्यांनी केला आहे. यासह amravatiमध्ये अशा शंभर गुन्हेगारांची यादी पोलिसांना देण्यात आल्याचेही सोमय्या यांनी सांगितले. महसूल विभागाच्या संगनमताने हा घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी लावला आहे. maharashtra तील वेगवेगळ्या वीस ठिकाणी बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट प्रमाणपत्रे देण्यासंदर्भात गुन्हे दाखल झाल्याचेही त्यांनी माहिती दिली आहे.
चर्चा झाली, नेमका काय मुद्दा होता आणि काय?
आज amravati शहर आणि amravati ग्रामीण दोन्हीचे सगळे संबंधित अधिकारी, आर डी सी होते, डी सी पी, सगळे पोलीस, विस्तृत चर्चा झाली. आतापर्यंत राज्य सरकारने हा जो विलंबित जन्म प्रमाणपत्र घोटाळा संबंधात तीन आदेश दिलेले आहेत. एक, काही ठिकाणी बेकायदेशीररित्या नायब तहसीलदारनी सुनावणी केली. या चारही जिल्ह्यात म्हणजे नागपूर जिल्ह्यात सगळ्या तहसीलमध्ये नायब तहसीलदारनी केली आहे. amravatiमध्ये पंधरा हजार अर्ज आले, त्यातला आठ हजार अर्ज नायब तहसीलदार. अकोलामध्ये सगळे तालुक्यामध्ये नायब तहसीलदार आणि यवतमाळमध्ये पण अर्धा जिल्ह्यात नायब तहसीलदार. म्हणजे एकंदर या चार जिल्ह्यातील बत्तीस तालुक्यामध्ये एकोणीस हजार सातशे बासष्ट जन्म प्रमाणपत्र बेकायदेशीररित्या नायब तहसीलदारनी दिले. दुसरी गोष्ट की amravati शहर आणि ग्रामीण भागात जे पोलीसने एफ आय आर रजिस्टर्ड केला आहे त्यात शंभर गुन्हेगारांची ज्यांनी फोर्जरी केली अशी नावं मी आधीच दिली होती, त्याची आता परत विस्तृत चर्चा झाली.
मला असं विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात amravati शहर व amravati ग्रामीण म्हणजे अंजनगाव मध्ये आणखीन आठ दहा लोकांचे अर्जदारांची अटक होणार. याचबरोबर सरकारी अधिकारी यात सहभागी झालेले आहेत, संगनमताने झालेला घोटाळा आहे. मी आग्रह केला आहे की सरकारी अधिकाऱ्यांवर पण कारवाई व्हायला.
आमच्या जिल्ह्यात जसं आपण.
तुमचा जिल्हाधिकारी या सगळ्या प्रकरणात खूपच असहकार्य करीत आहेत आणि म्हणून जे Ministry of Personnel Affairs I A S ती जी मिनिस्ट्री आता केंद्र सरकार, त्या मंत्री महोदयांना भेटून मी यांचा वागणुकी संबंधात तक्रार केली आहे.
बांगलादेशी रोहिंग्या जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याच्या आरोपांमुळे राज्याच्या प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. आता या प्रकरणात पुढील काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.